योग अभ्यास निरामय जीवन जगण्याची एक कला हा माझा विषय आहे. आणि या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मी त्रिवार ओंकाराने त्या ठिकाणी सुरुवात करत इच्छितो. तरी त्रिवार ओंकार जो आपल्याला सर्वांना करायचा आहे तो असा आहे की अकार, उकार आणि मकार. म्हणजे अकार म्हणजे अ, अ म्हणताना आपल्याला आपल्या उदरातून त्या ठिकाणी कंपन तयार होतात, उ म्हणताना आपल्या गळ्यामध्ये कंपन तयार होतात आणि म म्हणताना आपल्या मस्तिष्कमध्ये कंपन तयार होतात. आणि हे कंपन तयार झालेले आपल्या मेंदूला, ब्रेनला ऍक्टिव्हेट करण्याचं काम करतात. म्हणून आता आपण सर्वजण या ठिकाणी ओंकाराच्या चांटमधून त्या ठिकाणी या व्याख्यानाच्या माझ्या विषयाला सुरुवात करूया. सर्वांनी पाठीचा कणा ताठ, मान सरळ आणि हाताची ज्ञान मुद्रा करून बसायचं आहे आणि माझ्याबरोबर या ठिकाणी मंत्राचा चांट करायचा आहे ओमचा. अलगद डोळे मिटवा. मी श्वास घेतो, एक श्वास इनहेल, पुन्हा एकदा श्वास घ्यायचा आहे. Last time. ओंकारं बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. या श्लोकाचा अर्थ, या सूत्राचा अर्थ असा होतो, जो चंद्राकृती ओंकार आहे त्या ज्याला आपण ब्रह्मांडातला पहिला नाद म्हणतो, असा तो परमात्मा ज्याची योग साधक सातत्याने ध्यान करतात, असा तो ओंकार जो योग साधकाला सातत्याने त्याच्या कामना, इच्छा, त्याच्या सर्व इच्छा कामना यांना प्राप्ती करून तो मोक्ष प्राप्तीकडे नेण्याचा मार्ग दाखवतो, असा तो शिवस्वरूप ओंकार ज्याच्या ज्याला वंदन करून योग साधक त्या ठिकाणी योग अभ्यासाला किंवा व्याख्यानाला सुरुवात करत असतात. म्हणून मी या व्याख्यानाची सुरुवातही या त्रिवार ओम मंत्राने केलेली आहे. मग आज आपण पाहतो की एकवीस जून दोन हजार पंधरा पासून ते आज तागायत दरवर्षी आपण विश्व योग दिन एकवीस जून दिवशी त्या ठिकाणी साजरा करतो आणि त्याच्यामुळे हजारो वर्षापूर्वीच्या आपल्या योगशास्त्राला महत्त्व प्राप्त होताना दिसून येत आहे. मग योग आणि प्राणायाम आणि आसने आणि शुद्धिक्रिया व मुद्रा करणे याला फक्त योग म्हणतात का? तर नव्हे. योग म्हणजे फक्त आरोग्याच्या दृष्टीने करणे म्हणजे योग नव्हे, तर योग म्हणजे ही एक जीवन जगण्याची कला आहे. मग योग हा योग हा योगाचा जर आपण योगामध्ये जर योगाच्या अंतरंगात जर आपण गेलो तर योग आपल्या लक्षात येईल की त्यामध्ये किती मूल ज्ञान आहे, किती मूल्यवान ज्ञान त्या ठिकाणी दडलेलं आहे. म्हणून योग म्हणजे काय याचा अर्थ आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे, याचा खरा अर्थ समजून घेणं गरजेचं आहे. मग याच्या अनेक व्याख्या त्यांनी त्या ठिकाणी व्याख्या केलेल्या आहे. मग श्री महादेव देसाई यांनी या योगाविषयी व्याख्या केलेली आहे. ते असं म्हणतात की योग म्हणजे शरीर, मन आणि आत्मा यांच्या सर्व शक्ती ईश्वराशी जोडणे होय. मग ह्या कशा जोडायच्या? तर योगा योग अभ्यासाच्या माध्यमातून. मग योग अभ्यासाची नित्याची बैठक मांडणं त्याच्यासाठी गरजेचं आहे. मग योग अभ्यास हा सरावाने संपन्न होऊ शकतो. म्हणजे नित्याने तुम्ही फक्त म्हटले मला आज योग अभ्यास सुरू करायचा आहे, ते शक्य नाही, कारण योग अभ्यास सुरू करण्यासाठी योगाची बैठक त्या ठिकाणी मांडणं गरजेचं आहे. मग शरीर, मन आणि आत्मा यांच्या सर्व शक्ती ईश्वराशी जोडणे, त्या कशा जोडायच्या? शरीर म्हणजे आपलं बॉडी, माइंड मन आणि आत्मा म्हणजे त्याला आपण सेल्फ सोल असं म्हणतो, आंतरिक आत्मा. आंतरिक आत्मा काय करतोय? परमात्म्याशी जोडण्याची जी काय विद्या आहे ती योगशास्त्र आहे. म्हणून मग त्याचबरोबर काय, आत्म्याचे स्थिरत्व, म्हणजे आत्म्याला जर स्थिर करायचं असेल तर योग अभ्यासाची गरज आहे. त्याच्यानंतर योग म्हणजे मनाचे सुद्धा स्थिरत्व आहे. लक्षात घ्या, आपलं मन इतकं चंचल आहे. आता तुम्ही माझ्याकडे लक्ष देताय सगळेजण, आता माझं तुम्ही ऐकताय व्याख्यान, परंतु क्षणात तुम्ही बाहेर कुठेतरी काम तुमचं असेल त्या ठिकाणी जाऊन येत आहे. म्हणजे मनासारखं स्पीड हे कोणत्याच वाहनाला आणि कोणत्याच त्या साधनाला नाहीये. मन इतकं चंचल आहे. म्हणून ह्या मनाला नियंत्रित करण्याचं जे काम आहे ते योगाच्या माध्यमातून आपण करू शकतो. म्हणून योग चित्तवृत्ती निरोध हे जे महर्षी पतंजली यांनी आपल्या योग सूत्राच्या दुसऱ्या सूत्रामध्ये या ठिकाणी मांडलेलं आहे. मग योग चित्तवृत्ती निरोधा म्हणजे काय? योगा अभ्यासाने काय होतं की मनामध्ये येणारे जे काही चित्त, आपण चित्तालाच मन असं संबोधतो. मग हे चित्तामध्ये या मनामध्ये अनेक विचार येतात, ते वाईट असतील, ते चांगल्या मनामध्ये आले तर आपण चांगल्या कृती करू. म्हणून मग चित्ताला चांगल्या चांगल्या विचार चांगल्या विचार प्रक्रियेने आपल्या चित्ताला संपन्न करायचं आणि त्या ज्या काही वृत्ती आहेत आपल्या, म्हणजे ज्या व्यक्तीच्या वृत्ती आहेत त्या वृत्तींना सुद्धा सरळ मार्गाने, चांगल्या मार्गाने त्या ठिकाणी त्याला केंद्रबिंदू करून आपण त्या ध्येयाकडे वाटचाल करायची आणि मग आपलं जे काय ध्येय आहे ते गाठण्याची ती क्रिया असते. म्हणून त्याला हे म्हणलेलं आहे की शरीर, मन, आत्मा यांच्या सर्व शक्ती ईश्वराशी जोडणे होय. मग आता आपण बघतो की महाविद्यालयीन विद्या विद्यार्थी विद्यार्थिनी आज पाहतो की आपण गावोगावी बघितलं तर वट्या वट्यावर चौहट्यावर मुलं सातत्याने मोबाईलमध्ये, सरांनी जसं सांगितलं की सातत्याने मोबाईलमध्ये गुंतलेले मुलं आहेत. मग या महाविद्यालय महाविद्यालयामध्ये आल्यानंतर सुद्धा कठड्यावर मुले बसलेले असतात, मुलं मुली मोबाईलमध्ये, इतरांशी संपर्क नाही, काही नाही. मग ह्या गोष्टी होत असताना मग आपण त्यांना जर योगाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जर त्यांना योगाच्या माध्यमातून आपण त्यांना शिक्षण दिलं, महाविद्यालयांमध्ये श-, शाळांमध्ये जर योग विषय हा कंपल्सरी केला आणि विद्या विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना या योगाबद्दल मार्गदर्शन केलं तर नक्कीच विद्यार्थ्यांमध्ये तो फरक पडेल आणि तो त्यांच्यावर संस्कार होईल आणि संस्कारातून ते आध्यात्मिकतेकडे जातील आणि आध्यात्मिकतेकडे जाणारा व्यक्ती हा आपले कल्चर, आपला स्वभाव आणि आपलं आचरण चांगल्या प्रकारे करू शकतो. म्हणून ह्या गोष्टीची गरज आहे. म्हणून योग अभ्यास केल्याने आपलं जीवन निरामय कर कसं करायचं? मग निरामयाचं ते एक सूत्र आहे, मंत्र श्लोक आहे, सर्वे सं सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे पश्यन्तु धर्माने मा कच्चित् दुःख भाग भवेत. मग या सूत्राचा अर्थ काय होतो की हे ईश्वरा, या भो या या पृथ्वीवरील सर्व लोकांना सुखाने आणि आरोग्यमय ठेव, त्यांच्याकडून चांगल्या त्या ठिकाणी गोष्टी घडू दे आणि त्यांचं आरोग्य हे सुदृढ होऊ दे. मग निरामय म्हणजे काय? निरामय म्हणजे आरोग्यदायी, न रोग नसले नसलेलं शरीर म्हणजे आरोग्य होय. मग पतंजलींनी सांगितलेलं आहे की पतंजली विषयी एक बहुरपती म्हणून एक ऋषीमुनी होऊन गेले, त्यांनी सांगितलेलं आहे की योगेन चित्तस्य पदेन वाचा मलम शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोक्तम प्रवरम मुनीनाम पतंजलिं प्रांजलिरानतोस्मी. म्हणजे हे जे काही महर्षी पतंजली होते, ज्यां-, ज्यांना योगाचे जनक म्हटले जाते, अशा या जनकांविषयी त्यांनी आपले त्या ठिकाणी एक वंदनपर त्या ठिकाणी श्लोक त्या ठिकाणी लिहिलेला आहे. मग याचा अर्थ काय होतो की योगाने चित्ताचा म्हणजे आपल्या मनाचा, योगाने काय होतं, चित्ताचं, योगेन चित्तस्य म्हणजे योगाने चित्ताला कंट्रोल करता येते, म्हणजे आपल्या व्यवस्थित दिशा देता येते योगाच्या चित्ताला. त्यानंतर योगेन चित्तस्य पदेन वाचा, पदेन म्हणजे व्याकरण, व्याकरणाने काय होतं की आपल्या वाचा म्हणजे आपल्या भाषेला व्यवस्थित त्या ठिकाणी दिशा देता येते. आणि वैद्यकशास्त्राने काय होतं की आपल्या शरीरातला मल, विशुद्धी आणि आचार म्हणजे विकृती जे विचार असतात त्या विचारांना बाजूला काढून आपण चांगल्या दृष्टीने त्या ठिकाणी आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास त्या ठिकाणी करू शकतो. आणि हे करत असताना ते सांगतात की अशा या थोर व्यक्तीला, अशा या महर्षी पतंजलीला ज्यांनी योगाचा प्रसार आणि प्रचार चांगल्या प्रकारे केला, अशांना मी नमस्कार करतो, दंडवत करतो. आणि या ठिकाणी आपण सर्व समितीने मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, मी आपले मनपूर्वक आभार मानतो आणि हरिओम.
धन्यवाद सर. पुढील वक्ते आहेत गोळेकर सविता विजय.